नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत सहा बदल, विवाहित महिलांना दिलासा, यादीबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सहा बदल काय आहेत व विवाहित महिलांना दिलासा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत सहा बदल, विवाहित महिलांना दिलासा, यादीबाबत महत्त्वाची अपडेट समोर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगलीच चर्चा होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभरित्या शक्य व्हावं म्हणून नियमात अनेक शिथिलता आणण्यात आली आहे. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीने सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये आशा स्वयंसेविकांसाठी सानुग्रह अनुदान योजना राबवण्यात येणार आहे. त्यानुसार ऑन ड्युटी असताना ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास दहा लाखाची तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपयाची मदत देण्यात येईल. यासह यासह या ठिकाणी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सादरीकरणही करण्यात आलं आहे. यावेळी राज्यात ही योजना राबवताना पारदर्शकता आणि सर्वाधिक महिलांना याचा लाभ होण्यासाठी ही योजना सुलभ करण्यावर आणखीन काम करण्याचे बजावण्यात आले आहे. त्यानुसार योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम तर काही अटी व शर्तीमध्ये बदल करून शिथिलता करण्यात आली आहे. बघा, राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगलीच चर्चा होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभ रीतीने शक्य व्हावं म्हणून नियमात अनेक शिथिलता आणण्यात आली आहे. मात्र अद्यापही काही तांत्रिक अडचणी असल्याने किंवा कागदोपत्राची पूर्तताच्या अनुषंगाने बदल सुचवण्यात येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेत आणखीन शिथिलता आणण्यात आली आहे. त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत साधारण सहा नवीन नियम व अटी आणि शर्तीची पूर्तता करण्यात आली आहे. त्यानुसार लवकरच शासन निर्णय काढून ते लागूही करण्यात येईल. पहा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे.
दरम्यान दरम्यान आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचा निर्णय म्हणजे नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. बघा, मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम आणि अटी व शर्ती काय आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे. दुसरं आहे, एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषांसोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्राची योजने कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसरं आहे, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. चौथं आहे, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. बघा, अतिशय महत्त्वाचा आहे अपडेट. केंद्र सरकारची जी जर ती महिला लाभार्थी या ठिकाणी जर लाभ घेत असेल तरी तिच्याकडून देखील ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. पाचवं आहे, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. सहावं आहे, ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटाचा दहा मिनिटाचा करण्यात यावा. दरम्यान या अंमलबजावणीसाठी इतिवृत्तांची वाट न पाहता तात्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी असा निर्णय आजच्या बैठकीत झाला. बघा, पंधरा ते एकोणीस ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार. दरम्यानच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रामध्ये शिथिलता आणली आहे आणि त्यात आणखीन शिथिलता आता आता ग्रामस्तरावरील समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्याचाही या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना या योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्याची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यात जमा होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने पंधरा ते एकोणीस ऑगस्टला पहिला हप्ता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहेत. व तसेच या ठिकाणी या मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम, अटी आणि शर्ती जे आहेत त्याही आपण पाहिलेला आहोत. जसं की ओ टी पीचा जो कालावधी आहे तो दहा मिनिटाचा करण्याचा या ठिकाणी मानस आहे.
तसेच केंद्र सरकारची जी योजना घेत असलेली महिला आहे तिचेही या ठिकाणी लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे आणि तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा, असे अनेक अटी व शर्ती कालच्या या मंत्रिमंडळ बैठकीत झालेला आहे. एकूणच अशा पद्धतीने आताच पाहिल्याप्रमाणे या लाडकी बहीण योजनेत सहा नवे नियम या ठिकाणी बदल झालेले आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.